नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala Sanskruti या चॅनलवर. इथे मी कॉटन साडीचा काठपदर साडीचा ब्लाऊज डिझाईन करून दाखवणार आहे. या साडीला भरपूर रुंद काठ होता. सगळ्यात आधी मी इथे गळपट्टी तयार करणार आहे. त्यासाठी अस्तर जोडलेलं आहे आणि कॅनव्हास पेपर त्यावर ठेवून साईडने शिलाई घालून घेत आहे. इथे अशा प्रकारे कॅनव्हास पेपरची गळपट्टी आपण तयार करून घेतलेली आहे. जादाचं कापड मी कापून टाकलेलं आहे, मध्ये नॉच देऊन घेतला. त्याच्यानंतर मेन फॅब्रिक आणि अस्तर मी इथे जोडून घेत आहे. उलट्या बाजूने हे अस्तर जोडायचं आहे. चारी बाजूने व्यवस्थ व्यवस्थित शिलाई द्यायची आहे, जेणेकरून कुठेही चूण येता कामा नये. पाहिजे असल्यास आपण एक वेळ इस्त्री फिरवून आणि टाचण्या टोचून घेऊन नंतर असे ब्लाऊज शिवू शकतो. प्युअर कॉटन कापड असल्यामुळे व्यवस्थित अगदी हा ब्लाऊज शिवता येतो आहे. बाजूचं कापड जे उरलेलं होतं ते मी इथे कापून टाकत आहे. त्यानंतर मधोमध नॉचेस देऊन घेतले आणि एक रेषा त्यावर आखून घेतली. मधोमध रेषा मी आखलेली आहे. आता नेहमीप्रमाणे गळपट्टी ठेवायची सरळ रेषेत आणि साईडने शिलाई देत जायची. जसं आपण आखलेलं आहे कॅनव्हास पेपरवर तसं, आणि कॉर्नरवर सुई प्रेसर फूटवर करून व्यवस्थित शिलाई करून घ्यायची. इथे मी चेक केलं बरोबर मधोमध गळपट्टी लागली की नाही ते, आणि नंतर मी इथे मधला भाग जादाचा होता तो कापून टाकलेला आहे. तो भाग हुकलूक पट्टीसाठी वापरणार आहे. नॉचेस देऊन घेतले, गळा पलटवून घेतला आणि एक दाब शिलाई त्याला देऊन घेतलेली आहे. व्यवस्थित कॉर्नरला शिलाई द्यायची आहे. कॉटनचे जेव्हा ब्लाऊज शिवतो तेव्हा व्यवस्थित शिवता येतात. आणि अशा प्रकारे मी इथे टक्स मार्किंग केलेलं आहे साडेचार इंचाचं आणि त्याला डबल शिलाई देखील देऊन घेतलेली आहे. त्यानंतर जो काठ होता रुंद त्याच्यातलीच एक पट्टी मी इथे काढून घेतलेली आहे. पंचकोनी गळ्याला अशा प्रकारे इथे मी लेस लावणार आहे. लेसच्या ऐवजी हा काठ त्याचा साडीचाच लावणार आहे.
कॉर्नरला व्यवस्थित चूण देऊन घ्यायची, प्लेट देऊन घ्यायची आणि त्यानंतर शिलाई सावकाश अगदी घालून घ्यायची. इथे मी कुठच्याही प्रकारे प्रकारे मार्किंग केलेलं नाही आहे, सहज अगदी चूण देत शिलाई घात घालून घेत आहे. मागच्या व्हिडिओत आपण बघ बघितलाच असाल की मी आधी मार्किंग केलेलं होतं कॉर्नरसाठी, पण ह्या कॉटनचा प्युअर ब्लाऊज असल्यामुळे मला इथे त्याची मार्किंगची आवश्यकता वाटली नाही. एका साईडला शिलाई झाल्यानंतर मी व्यवस्थित दुमडून घेतलं. इथे पाहू शकता जसं दुमडलं तसंच कापड इथे राहिलं. जादाचा जो काठ होता तो मी कापून टाकला. आता शिलाई घालण्याआधी मी इथे काठामधलाच हा प्लेन कापड घेतला आणि त्याच्या त्याच्यात कतरण भरून म्हणजे टाकाऊ कप कापड भरून भरून अशा पोटले पोटल्या तयार करणार आहे. दोऱ्याने व्यवस्थित बांधून अशा प्रकारच्या मी पोटल्या तयार केलेल्या आहेत आणि त्या गळपट्टीत मग मी त्या लावणार आहे. साधी सोपी डिझाईन आहे, जरा वेळ लागतो पण दिसायला छान दिसते ही डिझाईन. त्याच्यानंतर इथे पोटल्या बनवून झाल्यानंतर जादाचं फॅब्रिक मी कापून टाकलेलं आहे आणि मार्किंग केलेलं आहे दोन्ही साईडला व्यवस्थित दिसण्यासाठी. आणि हळूहळू ते पोटली त्यात घालून काठाच्या आत शिलाई द्यायला सुरुवात केली. शिलाई येत नव्हती म्हणून मी इथे फूट प्रेसर बदलला, एका साईडचाच लावला त्याला आणि शिलाई द्यायला परत सुरुवात केली. फूट अशा प्रकारचे जे प्रेसर असतात फूट प्रेसर, त्याने शिलाई देणे सोपे होते. जरा वेळ लागतो ही शिलाई घालताना, कारण मध्येच पोटली बटनमुळे आपल्याला मध्येच जाड मध्येच पातळ असं कापड येतं, त्यामुळे वेळ लागतो. ते व्यवस्थित अगदी पोटल्या ठेवत मी शिलाई करून घेत आहे. हे जर जमत नसेल तर सरळ हाताने पोटल्या शिवून घ्यायच्या आणि मग मशीनने शिलाई द्यायची. अशा प्रकारे इथे सगळी शिलाई माझी देऊन झालेली आहे. आता प्रेसर फूट काढून टाकला मी, तो तुटला माझ्याकडून. इथे पुन्हा एकदा मी शिलाई घालून घेतली आणि कॉर्नरला चूण दिलेली तिथे पण शिलाई घालून घेतली आणि अशा प्रकारे ब्लाऊज डिझाईन माझी पूर्ण झाली. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.